नमस्कार गावाल्यानू, कसे आस? बरे आस ना? मी saachi joshi, तुमचं माझ्या चॅनलवर मनापासून स्वागत. तर आज बघा माझ्या पाठीमागे दिसता तुमका झेंडो लावलेलो. आज हा स्वातंत्र्य दिन. तुमका सर्वांका आपल्या अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा. सत्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आपल्या देशाका स्वातंत्र्य मिळून. तर आता सध्या अमृत महोत्सव चालू आहे, तुमका माहिती आहे सगळ्यांका. तर हे बघा आमच्या पाठीमागे झेंडे फडकता, असे सगळ्यांका झेंडे दिलेले आहेत मस्त. हे बघा आमच्या शेजाऱ्यांचे मस्त फडकतात झेंडे. तो वरती पण दिसता बघा उपरकरांचो. ह्यो आहे आमचो. आता अमृत महोत्सव चालू आहे सध्या, तुमका माहिती असते सर्वांका, त्यामुळे हे सर्व झेंडे दिलेले आहेत. आता दोन तीन वर्ष आपल्या सर्वांका लाव का. खाली ती घरा बंद, त्यामुळे त्यांची तेवढी दिसणार नाही. तर गावाल्यानू आज आपलो राष्ट्रीय सण हा, म्हणून मी आज बनवणार आहे तीन कलरचं ढोकळो. तर ढोकळ्याची आपण म्हणजे रेसिपी नाही शेअर करणार, नंतर काहीतरी शेअर करीन, पण तुमका ढोकळो दाखवणार आहे मी तीन कलरचं. म्हणजे आपले जे झेंड्याचं ते तीन रंग आहेत, भगो, जो सफेद आणि त्याच्या खाली हिरवो, तर तीन कलरचं मस्त ढोकळो बघू गावणार आहे तुमका. आणि मग शा-, शा-, आपण शाळेत पण जाऊया झेंडो फडकवका. अमृत महोत्सव असल्यामुळे शाळेत पण भरपूर प्रोग्राम आहेत, म्हणजे हायस्कूलमध्ये पण आणि हय पण आमच्या मराठी शाळेत. आणि दोन तीन दिवस चालू होते प्रोग्राम वगैरे, त्यांची दिंडी असे काय काय. तर आपण बघूया, टाईम गावलो तर गावूया, जाऊया शाळेतून. अं, तर ह्यो व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असल्यास तर सबस्क्राईब करा आणि खाली असलेला बघा घंटीचा बटन दाबू का विसरू नको. चला हे बघा मस्त ढोकळं बनवलंय, तिरंगा ढोकळा याचं नाव. आपले जे झेंड्यामध्ये झेंड्यातून आपले तीन रंग आहेत ना, ते सगळे ह्याच्यातच बघा छान दिसता एकदम तिरंगा ढोकळा. आणि ह्यो जो ढोकळा तो रवो आणि दही याच्यापासून बनवलेला. ह्याची रेसिपी मी नंतर काहीतरी तुमका दाखवेन. चला चला लवकर चला, आता पोचलो मग आपण शाळेपर्यंत. बघा आमची सुंदर शाळा, बाजू किती हिरवळ पसरली आहे बघा, छान गाणी लागली आहेत मस्त देशाची.
हे बघा सगळी जमली आहेत मस्त गावातली झेंडो फडकव का. सर्व मुला पण आहेत, ही सगळी गावातले पोर. आणि ह्या तयारी चालली आहे. सर तयारी करतात झेंडावंदनची. छान सजवले आणि हे बघा झेंडो खाली भारत माता. आता फडकवचो.
दिनाचा स्वातंत्र्य दिनाचा जय जवान जय किसान, जय जवान जय किसान, जय जवान जय किसान, वंदे.
शक्ती सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षा. झालो झेंडो फडकवून मस्त. आता आपण आतमध्ये जाऊया. आतमध्ये चालू आहे कार्यक्रम अजून.
शाळा नाडोलीवाडी येथे पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आपण आज शाळेमध्ये संपन्न झाला.
सर्व आतमध्ये बसलेत, पालक, मुला, शिक्षक.
तर या कार्यक्रमासाठी आपल्या गावातील सर्व तरुण वर्ग तसेच पालक, भगिनी आणि शाळेतले आपले सर्व विद्यार्थी.
काय आता खाऊ खाऊ वाटप चालू आहे.
मावडे काय आणलंच नाही ना रुमाल?
मस्त चॉकलेट, लाडू गावातील लोकांनी दिल्याने आहेत मुलांसाठी.
असे दाखवा माई. मोठी करतो लाडू. पिशवी आणलं नाही ना? नाही पिशवी आणलं.
हे बघा, हे सलामी देवचं काम चालू आहे. गावात इले ते पोर फोटो बिटो काढतात सलामी देऊन. हे बघा किती सारे आहेत,
चला यामध्ये
एक एक करून. हे आता आमचा दादा झालो, आता जात जाऊन एक एक काढतात ते फोटो. बघा मस्त सजवल्यानी या छान फुलांनी आणि ही पानात खाली हिरवा रंग दाखवण्यासाठी. हे सर्व मुलांनी केलेले आहे डेकोरेशन. छान भारत माता सजवल्यानी आहे बघा. हे का कलर काढू घेऊया, अजून छान दिसत. आणि ह्यो आपलो फडकणारो तिरंगो. तर बघा गावाल्यानो, आजच आपण म्हणजे ह्याच दिवशी इंग्रजांच्या जुलमी राजवटीसून आपण मुक्त झालो होतो आणि स्वतंत्र भारताचे नागरिक बनलो. ह्योच तो दिवस पंधरा ऑगस्ट. म्हणून आपण ह्यो दिवस खूप अभिमानान साजरो करतो, आपलो राष्ट्रीय सण म्हणून. जयघोष भारताचा आसमंती गुजावा, सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिरायू व्हावा. भारत माता की जय.